महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या मी उपस्थित आहे वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी. 27 ऑगस्टला तलाठी संतोष पवार यांचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्याच गोष्टीचा जाहीर निषेध करत संपूर्ण आज वसमत तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या वतीने व सर्व बौद्ध समाजाच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब स्मारक आंबेडकर पुतळा या ठिकाणाहून या निषेध मोर्चाची सुरुवात होणार आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी या परिसरामध्ये शेकडोच्या संख्येने बौद्ध उपासक या ठिकाणी या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. 28 तारखेला तलाठी संतोष पवार यांचा जातीय द्वेषातून त्यांची निर्घृणपणे खून करण्यात आला आणि त्याच गोष्टीचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पडसाद बघायला भेटत आहे. त्याच अनुषंगाने त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी वसमत तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीने आणि सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटनेच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करत या ठिकाणी निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. या निषेध मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणाहून तहसील कार्यालय येथे जाऊन हा मोर्चा धडकणार आहे. त्या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता होणार आहे. या निषेध मोर्चाच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांसाठी हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि संतोष पवार यांच्या कुटुंबियाला न्याय देण्यासाठी या निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये हा निषेध मोर्चाची सुरुवात या ठिकाणाहून होणार आहे आणि या निषेध मोर्चामध्ये आता बघू शकता शेकडो बौद्ध उपासक त्या ठिकाणी विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.